हो हो शालेय समिती सदस्य श्री संभाजी शिकारे सर यांचा सुद्धा संजयजी थोटे सरांनी सत्कार करावा. त्याचबरोबर जामरीचे सोसायटीचे संचालक माननीय श्री श्रीकांत मोरे सर, सूर्यकांत मोरे सर यांचा सुद्धा सत्कार सन्मान या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर जाम नगरीचे प्रतिष्ठित व्यापारी माननीय श्री विजय सावकार बंपटवार यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी करावा. राजेंद्र वाघमारे सर यांचा सुद्धा एक पुष्पहार घालून सत्कार करावा. राजेंद्र वाघमारे हो ना, हा त्यांचं घेतलं ना. प्रतिष्ठित व्यापारी पत्रकार श्री विजय सावकार बंपटवार यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान झालेला आहे, सत्कार झालेला आहे. कोणी राहिले का? या ठिकाणी सर्व मान्यवरांचा, सर्व उपस्थित पालकांचा, माता पालकांचा, सर्व तरुण मंडळी, समस्त जामनगरीचे सर्व जागरूक नागरिक, या सर्वांचाच या ठिकाणी मी शब्द सुमनाने स्वागत करतो, सत्कार करतो. आणि या ठिकाणी स्वागत अतिथी आज तुम्हारा, स्वागत अतिथी आज तुम्हारा, स्नेह करो स्वीकार हमारा, स्नेह करो स्वीकार हमारा, कितने सुंदर भाग्य हमारे, कितने सुंदर भाग्य हमारे, दर्श किए हैं आज तुम्हारे, दर्श किए हैं आज तुम्हारे. मी सर्व मान्यवरांचा, सर्व उपस्थितांचा पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जांब बुद्रुकच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो आणि सर्वांचंच स्वागत करण्यासाठी इयत्ता सहावीच्या मुलींना, आधी सहावीच्या मुली सातवीच्या मुलींना आमंत्रित करतो की त्यांनी सर्व मान्यवरांचं आणि सर्व उपस्थितांचं स्वागत गीत गाऊन या ठिकाणी स्वागत करावं.
या ठिकाणी सुंदर अशा स्वागत गीतानं तुम्हा सर्वांचं हे चिमुकले स्वागत करणार आहेत. या ठिकाणी एक वेळ जोरदार टाळ्यांनी कार्यक्रमाला सुरुवात करूया आणि शेवटपर्यंत सहकार्य तुम्हा सर्वांचं राहील या अपेक्षा ठेवून स्वागत गीताला सुरुवात करूया. पुनश्च एक वेळेस तुम्हा सर्वांचं शाळेतर्फे सहर्ष स्वागत, सुस्वागतम.
इथं घेतो ह्याच्या मधात.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित अपूर्व घडले, पूर्वनियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम मानाचा मुजरा. मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
खूप सुंदर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
या
या चिमुकल्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचे. यानंतर
यानंतर पुन्हा एक अतिशय उत्कृष्ट असं गीत गीत होणार आहे. तरी या मंगलदिनी मंगल समयी मंगलदिनी मंगल समयी झाले आपले आगमन येथे, झाले आपले आगमन येथे, करीतो स्वागत हर्षभराने, प्रेमे गाऊनी स्वागत गीते, प्रेमे गाऊनी स्वागत गीते. या ठिकाणी येता सहावीच्या विद्यार्थिनी परत एक सर्व मान्य मान्यवरांचं आणि सर्व उपस्थितांचं स्वागत करण्यासाठी एक स्वागत गीत घेऊन येत आहेत.
या
गीताचे बोल आहेत मन के वीणा से.
आत्ताच्या गाण्यावर माधव म्हणजे ग्रामपंचायत सदस्य शंभर रुपये यांच्यातर्फे भेट आली आहे. यानंतर जांब येथील सुप्रसिद्ध व्यापारी विजय सावकार पंपटवार यांच्यातर्फे पाचशे एक रुपये आले आहे. आणि भावी जिल्हा परिषद सदस्य जयपाल भाऊ गायकवाड यांच्याकडून शंभर रुपये आलेले आहेत. चला टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
हे चिमुकले आपलं परत स्वागत करू इच्छितात. परत एक आपण सुंदर असं स्वागत गीत होणार आहे.
Hello hello. चला सर्वांनी टाळ्याने स्फूर्त प्रतिसाद द्या, टाळ्या वाजवा.
मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम, मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम। स्वागतम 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 स्वागतम। कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है। कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है। देवकी माँ की पूजन करें आज हम, देवकी माँ की पूजन करें आज हम। स्वागतम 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 स्वागतम। मन की बगिया से हमने है कलियां चुनी, श्रद्धा के फूलों से हमने माला बुनी। मन की बगिया से हमने है कलियां चुनी, श्रद्धा के फूलों से हमने माला बुनी। करते हैं मिलके अर्पित सुमन आज हम, करते हैं मिलके अर्पित सुमन आज हम। स्वागतम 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 स्वागतम। मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम, मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम। स्वागतम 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 स्वागतम।
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
जोरदार टाळ्या होऊ द्या. ग्रामपंचायत उपसरपंच प्रतिनिधी रामदास भाऊ मोरे यांच्यातर्फे या गाण्यावर दोनशे रुपये.